नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कंटाळा आला आहे, पण भूक लागली आहे खूप. तर काय बनवायचं झटपट? तर चला आपण झटपट काहीतरी छानसं बनवूया, म्हणजे आपलं पोटभरीचं जेवण पण होईल. मैत्रिणींनो, कधी कधी आपल्याला पण कंटाळा येतो ना जेवण बनवायचा. तरी कसं आपण जेवण बनवायचा म्हणजे आपण हे तर बनवणारच आहोत, पण आपल्याला ग्रेव्हीवालं बनवा, भाजी बनवा, चपात्या, भाकऱ्या, कोण भाकऱ्या खातं, कोण चपात्या खातं, असे वेगवेगळे प्रकार पण असतात जेवणामध्ये. तर कंटाळा आला तर कधीतरी एकच बनवा, छान लागतं, मुलांना आवडणार, आपल्याला सगळ्या पूर्ण फॅमिलीला पण आवडतं. आणि याच्यावर लोणचं पापड असेल ना तर खूप मस्त असं पोटभरीचं मैत्रिणींनो जेवण होतं. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी कोण आपल्या चॅनलवर मैत्रिणी असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला छानसा असा झणझणीत चमचमीत मस्त असा टेस्टचा तुम्हाला मी भात दाखवणार आहे. नक्की करून बघा. बनवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसा झाला म्हणून. तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेलाचा थोडासा जास्त वापर करायचा आहे. तेल टाकून घेतले, तेल कडकडीत असं मस्त गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकले, मोहरी टाकली, मोहरी फुटून द्यायची, जिऱ्याचा थोडासा ब्राऊन कलर येऊन द्यायचा. तेजपत्त्याची 3 ते 4 पानं टाकून घेतलेली आहे मी. कांदे 2 घेतलेले आहेत मोठे. कांदा पातळ मस्त असं स्लाईस चिरून घ्यायचा. कांदा टाकून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाका, 4 ते 5. आणि हा थोडासा म्हणजे आपण फक्त एकच बनवणार आहोत तर थोडासा चमचमीत बनवा, तेल पण थोडंसं जास्त टाका. 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकल्या, तिखट आहे त्या. मी मध्ये काप करून घेतले मिरचीला, मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. मीठ टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे मी. कढीपत्ता भरपूर सारा वापरायचा. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, अद्रक, कांदा भरपूर जेवणामध्ये वापरायचा. अद्रक थोडं कमी वापरायचं, लसूण वापरला तर चालेल. तर आता मी कढीपत्ता टाकल्यानंतर मिक्स करून घेत आहे. आणि तुम्ही काही वाटपाचं बनवलं, कढीपत्ता डायरेक्ट वाटून टाकायचा, मुलं काढणार नाही बिलकुल, म्हणजे थोडं तरी मुलांच्या पोटामध्ये जाईल, सगळ्यांच्या जाणार. मसाल्यामध्ये वाटून घ्यायचा कढीपत्ता. आता आपल्याला हे छानसं सगळं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली. आता आपल्याला हे छानसं सगळं तेलावरती भाजून घ्यायचं आहे. अद्रक लसूण कांदा, अद्रक लसूणचा कांदाचा कच्चेपणा जाईपर्यंत छानसं असं आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खडे मसाले वगैरे इथे कसलाही वापर करायचा नाही आपल्याला. झटपट होतो वेगळ्या पद्धतीने, पण खूप टेस्टी लागतो मैत्रिणींनो. इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो मिक्सरला मी पेस्ट करून घेतलेली आहे.
आपण जेव्हा टोमॅटो चिरून टाकतो आणि टोमॅटो म्हणजे पेस्ट करून टाकतो ना, तर जेवणाची टेस्ट पण वेगळी होते. तर 2 टोमॅटो होते, मी मिक्सरला वाटून घेतलेले, मस्त बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे मिनिटभर आपल्याला. तांदूळ मी एक साईडला धुवून ठेवलेले आहेत. तांदळामध्येच आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर बारीक अशी चिरून घ्यायची. तांदळामध्येच आपल्याला कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपला कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे सगळं अद्रक लसूण छानसं असं परतत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात ना मैत्रिणींनो, एक कॉमेंट करत जा प्लीज. आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा. कोण नवीन आपल्या मैत्रिणी असतील चॅनलवर प्लीज प्लीज सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला मैत्रिणींनो. इथे अर्धा चमचा काश्मीरी बेडगी मिरची टाकून घेतलेली मी. ही तिखट नसते, फक्त कलरसाठी आपण तिखटासाठी हिरवी मिरची टाकलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली मी. त्यानंतर 1 चमचा धना जिरा पावडर टाकला आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कांदा टोमॅटो बघा किती मस्त असा परतला गेलेला आहे, कलर पण छान आलेला आहे. आता इथे बघा मी ते तांदूळ धुवून घेतलेले होते, त्याच्यामध्येच मी कोथिंबीर बारीकशी चिरून घेतली, त्याच्यातच मिक्स करून घेतलेली. इथे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत मी. आता धुतलेले तांदूळ कोथिंबीर टाकली, ती व्यवस्थित अशी कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही बटाटा टाकू शकता, शेंगदाणे भिजवून शेंगदाणे पण टाकू शकता, याच्यामध्ये छान लागतात बटाटे आणि शेंगदाणे. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी ठेवायच्या. त्यानंतर इथे पाणी टाकून घेत आहे मी. कलर मस्त आलेला आहे एकदम, टेस्टला पण त्याच्यापेक्षाही छान झालेला. करून बघा मैत्रिणी एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही पण करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आता पाणी टाकून घेतलेलं आहे मी. सगळे मसाले तांदूळ व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मिनिटभर आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे, उकळी येऊन द्यायची मैत्रिणींनो. पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची. तर इथे पाणी टाकून घेतले. तुम्हाला मोकळा पाहिजे असेल तर कमी पाण्याचा वापर करा. कोणाकोणाला एकदम मोकळा भात आवडतो, एकदम सुट्टा सुट्टा तांदूळ दिसला पाहिजे भात शिजल्यानंतर. कोणाकोणाला एकदम थोडासा रसवाला असतो तसा आवडतो, पण आपण हे एकच बनवतो ना, थोडासा रसवाला ना छान लागतो. याच्याबरोबर लोणचं आणि पापड तळलेले मस्त असं पोटभरीचं मैत्रिणी जेवण होतं. आपल्याला कधीतरी कंटाळा येतो, कधीतरी बनवायला काय हरकत आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या आपण भाज्या पण ॲड करू शकतो, मुलांना आवडतील त्या, खूप छान लागतो. सोयाबीन टाकू शकतो आपण, किंवा नाहीच बोललं तर पनीरचा पण इथे आपण वापर करू शकतो. तर आता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी कमी गॅस ठेवलेला आहे. कमी गॅसवरती 2 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून, कमी गॅसवर झाकण ठेवून चालू ठेवायचं आहे. नंतर आपल्याला मस्त असा शिजतो आपला भात. कमी गॅस असलेला, कमी गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. तर इथे बघा फक्त 2 वाट्यांचा भात केलेला आहे, किती छान मोकळा आणि कलर पण खूप छान आलेला आहे. मी तो करून बघा कसा वाटला video, like share subscribe, bye.